नमस्कार, मी Aruna. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने काजू, मलई किंवा क्रीम न वापरता आपले जे घरगुती सामान असतं, घरामध्ये जे अवेलेबल असतं त्यामध्ये छान अशी मटर पनीरची रेसिपी बनवून दाखवणार आहे. कोणालाही सहज जमेल मोजक्या साहित्यामध्ये हे मटार पनीर बनवलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही देखील ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया आपण मटार पनीर कसं बनवायचं ते. त्यासाठी इथं मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता इथं मी अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे, त्यातील थोडेसे पीस काढून घेत आहे मी आणि जे राहिलेलं पनीर आहे ते तेलात टाकून किंचित परतवून घ्यायचं आहे. आपल्याला लालसर करायचं नाहीये, फक्त थोडंसं परतवून घ्यायचं आहे. पनीर परतलेलं आहे, थोडंसं लाल केलेलं नाहीये मी. आता हे पनीर काढून घेऊया. जर हे पनीर लालसर केलं तर आपली भाजी त्याच्यामध्ये छान अशी ॲब्झॉर्ब होत नाही, त्यामुळे पनीर हे कडक किंवा चिवट बनतं, त्यामुळे पनीर जास्त परतायचं नाहीये. आता तिथं एका कढईमध्ये जे आपण पनीर तळलेलं आहे त्याच कढईमध्ये तीन कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे दहा ते बारा, तीन टोमॅटो घेतलेले आहेत आणि लसणाच्या कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे थोडंसं. इथं मी ही भाजी पाच माणसासाठी बनवते आहे. आता हे सर्व मिश्रण चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. राहिलेल्या एक्स्ट्राचं तेल टाकलेलं नाही आहे मी, जे कढईत होतं त्यामध्येच हे सर्व मिश्रण परतवून घेत आहे. आता हे झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं छान असं ह्याला परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता आता हे सर्व मिश्रण चांगलं परतलेलं आहे आपलं. कोथिंबीरच्या काड्यानी छान असं आपल्या भाजीला टेस्ट येते, त्यामुळे इथं मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. आपण वाटण तयार करताना कोथिंबीरसुद्धा घेणार आहोत, पण इथं काड्यानी टेस्ट छान येते, त्यामुळे इथं मी घेतलेलं आहे. आता हे गार करून घ्यायचं आहे. गार करून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरतून आणि चांगली पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. पाहू शकता छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे, अशी बनवून घ्यायची आहे. आता आपण त्याच कढईमध्ये तीन चमचे तेल घेणार आहोत. त्यामध्ये दोन चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, दोन चमचे धना पावडर घेतलेली आहे आणि जे वाटण तयार केलेलं आहे ते आपण तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे.
छान असं परतवून घ्यायचं आहे आता हे सर्व मिश्रण तेलामध्ये. आपल्याला वाटतं की काजूची पेस्ट किंवा क्रीम असल्यानंतरच भाजी छान होते, तर तसं न करता आपण जे घरात आपलं सामान असतं त्यामध्येच छान अशी भाजी बनवू शकतो. पाहुणे येऊ द्या किंवा घरातल्या माणसासाठी ही भाजी बनवू शकतो. आता इथं मी भाजीमध्ये दोन चमचे गरम मसाला टाकलेला आहे, तो देखील छान असा परतवून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये एक वाटी मटार घेतलेला आहे, हिरवा पण मटार आहे हा, तो देखील छान असा परतवून घ्यायचा आहे. वाटाणा ह्या वेळेस टाकल्यानंतर छान असा शिजतो. तुम्ही जर लास्टला टाकला तर तो शिजत नाही आणि भाजीमध्ये तो चविष्ट लागत नाही वाटाणा, त्यामुळं आधीच टाकून छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपण क्रीम किंवा काही वापरलेलं नाही काजू, त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पनीरचे पीसेस ठेवलेले टाकून घ्यायचे आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये चार ते पाच तुकडे घेतलेले आहेत. आता हे छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपली ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. थोडीशी परतल्यानंतर त्यामध्ये जे आपण पनीर वाटलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे चवीनुसार. परत एकदा हलवून आता त्यामध्ये आपण घरचा काळा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा नसेल तर कांदा लसूण मसालासुद्धा तुम्ही घेऊ शकता. छान असं आता पूर्ण ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. झाकण ठेवून याची पाच ते दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता छान असं आपल्या ग्रेव्हीला आता तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जे परतलेलं पनीर आहे ते टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली छान अशी भाजी किती छान तयार झालेली आहे. तुम्ही अशी ही भाजी मीठ टाकून थोडंसं खाऊ शकता. यामध्ये पण मी थोडंसं पाणी मिक्स करणार आहे, थोडीशी पातळ बनवणार आहे. इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. खूप पण पातळ आणि खूप पण घट्ट ठेवायची नाही. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता सर्व मिश्रण चांगलं हलवून घेऊन त्यावरती आता आपण थोडीशी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक दोनच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता किती छान अशी आता आपली ही मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे.
तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी बनवा आणि सर्वांना खायला द्या, सर्वांना नक्कीच आवडेल. तुम्हाला पण ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीसह.